बाबासाहेबांची जयंती जी महाराष्ट्रामध्ये साजरी झाली, तर एक जयंती आणि एक जयंती करणारे साधारणतः दीड ते दोन लाख रुपये खर्च करतात. अशी महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यात असंख्य गावात आणि असंख्य शहरात बाबासाहेबांची जयंती साजरी झाली आणि त्या जयंतीत किती खर्च केला माहिती आहे तुम्हाला? चौदा एप्रिल या दिवशी साधारणतः साडेपाचशे कोटी रुपये आमच्या बौद्ध समाजाने बाबासाहेबांच्या जयंतीवरती उडवले. साडेपाचशे कोटी, हा इतका पैसा आमच्याकडे कुठून आला? हा जयंतीत आम्ही जेव्हा खर्च करतो, फटाके आणि डीजे लावतो आणि काही क्षणात ते पैसे उडवून टाकतो. मग मी इथल्या बौद्ध समाजाला हा प्रश्न विचारतो की बौद्ध समाजाचे किती हॉस्पिटल्स आहेत, किती मेडिकल कॉलेज आहेत, किती बाबासाहेबांनी बनवल्यानंतर एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहेत. पण आज आपण बघाल, गेल्या सत्तर वर्षात आम्ही फक्त जयंती केली, बाकी इन्स्टिट्यूशनल काम काहीच केलेलं नाही. आम्ही नाचणं आणि आनंद उत्सव साजरा करण्याबद्दल जरा पण विरोध नाही आहे, परंतु त्यातला उरलेला पैसा काढून जर येणाऱ्या काळात आम्ही आमच्या भावी पिढीच्या भवितव्यासाठी जर काम केलं तर मला असं वाटतं की खुर्च्या रिकाम्या राहणार नाही. ज्या ज्या देशात बुद्ध गेलेला आहे ते देश जगाची महासत्ता बनलेली आहे आणि ज्या देशात बुद्धाचा जन्म झाला तो देश मात्र भुके भुके कंगालांचा देश बनलेला आहे. आणि मग परवा मोदीजींनी विद युद्ध विराम केला. कारण काय? अमेरिकेने डोळे वटारले आणि बुद्ध पौर्णिमेच्या आधी त्यांना युद्ध थांबवावं लागलं. ही बुद्धाची ताकद आहे. तुम्हाला माहिती आहे, पॅलेस्टाईनचं चालू आहे, युक्रेन रशिया चालू आहे, भारत पाकिस्तानचं चालू आहे, पण बुद्ध पौर्णिमेच्या आधीच ती सगळी युद्ध थांबलेली तुम्हाला पाहायला मिळाली. कारण जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. भारतात पहिल्यांदा काय लिहिलं गेलं ते ते शिलालेख, आणि तो जन्माचा दाखला कुठे सापडला? जिथे गौतम बुद्धाचा जन्म झाला, लुंबिनी. आणि तिथे या देशाचा सातबारा ज्याच्या नावावर आहे त्या अशोकाने रेक्टिफाय केलेला तो जन्माचा दाखला, आणि त्याच्यामध्ये पालीमध्ये लिहिलेला आहे. काय लिहिलंय? इदं बुद्धं जातो, इथे बुद्धाचा जन्म झाला म्हणून या गावचा कर मी माफ केला. म्हणून भारतात जन्माचा दाखला कोणाचा आहे? फक्त भगवान गौतम बुद्धांचा आहे. मग भारताचा ऐतिहासिक पुरुष कोण आहे? अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्ध. बुद्धाने काय केलं? बुद्धाने जी सामाजिक धार्मिक क्रांती केली त्याच्यातून धनगर समाजाचा असलेला चंद्रगुप्त मौर्य याने राज्यक्रांती घडवून आणली आणि पहिला शूद्र राजा बनला, सम्राट बनला. मोदी सांगत होते की आमचा तो देश आहे ज्या देशामध्ये तक्षशिला आणि नालंदासारखी विद्यापीठं निर्माण झाली. माझ्या डोक्यात प्रश्न निर्माण झाले, मोदीजी तुम्ही हे का सांगत नाही, तक्षशिला आणि नालंदा ही विद्यापीठं निर्माण कुणी केली होती? की मोदीजींना फक्त दोनच विद्यापीठं माहिती आहेत, तक्षशिला आणि नालंदा. पण आज उत्खननामध्ये तीस पेक्षा जास्त बौद्ध विद्यापीठं सापडलेली आहेत आणि ती विद्यापीठं कोणी निर्माण केली? इथे बसलेल्यांच्या पूर्वजांनी. आणि आता तुमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल आहे. मोबाईलच्या जर बॅटऱ्या काढल्या तर त्या बॅटरीवरती काय लिहिलेलं आहे? Made in China, made in Taiwan, made in Korea. मी त्याला made in China, made in Taiwan, made in Korea म्हणत नाही. हे सगळं तत्वज्ञान आमच्या त्रिपिटकामध्ये आजही आहे, जे अडीच हजार वर्षापूर्वी भगवान बुद्धांनी सांगितलं. मातंग हा शब्दच मूळतः पाली आहे. आपल्याला माहिती असलं पाहिजे, मातंग ह्या शब्दाचा अर्थ होतो, पालीत त्याचा अर्थ होतो हत्तीची शक्ती असलेला आणि शस्त्राविना लढणारा. मी पालीचा शिक्षक आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. आणि मातंग समाजाचा सगळ्यात मोठा राजा कोण होऊन गेला? प्रसेनजीत. तो बुद्धाचा अनुयायी होता. तुकारामाच्या गावी देहू रोडला पहिलं भारतात म्हणजे महाराष्ट्रातलं पहिलं बुद्ध विहाराचं उद्घाटन बाबासाहेबांनी केलं, प्राण प्रतिष्ठापना बुद्ध मूर्तीची केली. आणि तिथून बाबासाहेब आंबेडकरांनी पुण्याच्या इतिहासकारांना चॅलेंज केलं. काय केलं तर ते म्हणाले की तुम्ही मला सांगा पंढरीचा पांडुरंग कोण आहे? जर तुमच्याने सांगता येत नसेल तर मी तुम्हाला सांगतो, पंढरीचा पांडुरंग दुसरा तिसरा कोणी नसून तो माझा बुद्ध आहे. ज्या शिवनेरीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्या शिवनेरीमध्येच बुद्धाच्या लेण्या आहेत. आणि शिवाजी महाराजांचं सहा महिन्या सहा वर्षाचं बालपण ज्या शिवनेरीवरती गेलं, त्या बागंड्यात गेलं, त्या लेण्यात काय शिवाजी महाराजांनी जिजामातेला हा प्रश्न विचारला नसेल की हे ध्यानस्थ असलेली मूर्ती कुणाची आहे? जिजामातेने त्यांना सांगितलं नसेल की हे भगवान गौतम बुद्ध आहेत. आधुनिक काळात आमच्या हातात शस्त्र पहिल्यांदा कोणी दिलं असेल त्याचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून शिवाजी महाराज आमचे आदर्श आहेत. ते शस्त्र जोर जुलमाच्या अन्यायाच्या विरोधात लढायला शिकवलं, अठरा पकड जातींना एकत्र आणलं आणि ज्यांची सावली घेतली जात नव्हती त्या महार चांभारांना त्यांनी बॉडीगार्ड बनवलं, किल्ल्याचे किल्लेदार आणि गडकरी बनवलं.